Nagpur महानगरपालिका आपल्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य विमा पॉलिसी घेण्याची तयारी करत आहे. यासाठी मनपा आयुक्तांनी आरोग्य विभागाला सर्व कर्मचाऱ्यांचा आणि त्यांच्या कुटुंबियांचा डेटा गोळा करण्यास सांगितला आहे. महानगरपालिका दरवर्षी वैद्यकीय बिलांची परतफेड म्हणून अंदाजे 20 कोटी रुपये खर्च करते. या खर्चातून केवळ कर्मचाऱ्यांनाच नव्हे तर त्यांच्या कुटुंबियांनाही सुरक्षा कवच मिळेल याची खात्री करण्याचा मनपा आता प्रयत्न करत आहे. Nagpur महानगरपालिकेत 10,000हून अधिक स्थायी आणि कंत्राटी कर्मचारी आहेत. Nagpur महानगरपालिका दरवर्षी कर्मचाऱ्यांच्या वैद्यकीय बिलांवर अंदाजे 20 कोटी रुपये खर्च करते. आयुक्तांच्या सूचनेनुसार मनपा प्रशासन अशा योजनेवर काम करत आहे ज्याचा फायदा केवळ कर्मचाऱ्यांनाच नाही तर त्यांच्या कुटुंबियांना देखील होईल. महानगरपालिका एक ग्रुप हेल्थ इन्शुरन्सचा पर्याय शोधत आहे आणि यावर काम आधीच सुरू झालं आहे. हे काम सध्या सुरुवातीच्या टप्प्यात आहे, मात्र भविष्यात ते कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना कॅशलेस वैद्यकीय सेवा प्रदान करतील. सध्याच्या प्रणालीनुसार कर्मचारी सुरुवातीला त्यांच्या वैद्यकीय खर्चाचा खर्च स्वतः उचलतात, त्यानंतर मनपा त्यांना परतफेड करते. जर ही प्रणाली लागू केली तर कर्मचाऱ्यांसाठी ते सोयीचं होईल, अशी माहिती मनपाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिली आहे.